जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
सुगंधा केदार गुरव, केंद्रप्रमुख, केंद्रशाळा आचरे नंबर एक, तसेच सचिव अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मालवण यांना पूज्य साने गुरुजी शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त आदर्श कथामाला कार्यकर्ता पुरस्कार मांगल्य मंगल कार्यालय येथे सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. माननीय संजय माने, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती मालवण, माननीय रामचंद्र आंगणे, स्वीय सहाय्यक शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य आणि माननीय सुरेश ठाकूर, अध्यक्ष, अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मालवण यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, गौरवपत्र आणि ग्रंथभेट असे या पुरस्काराचे स्वरूप होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री मंदार सांबारी, चेअरमन, श्रीदेव रामेश्वर वैभवशाली पतसंस्था आचरे हे होते. तर प्रमुख अतिथी श्रीमती उज्ज्वला धानजी, बँक ऑफ महाराष्ट्र कणकवली, श्री निलेश सरजोशी आचरे, श्री the Shi Hirlekar Guruji, Shri Ashok Kambli, Shri Jayaprakash Parulekar, Shri Vitthal Kadam, Prashant Parkar आदी उपस्थित होते. प्रारंभी सुरेश ठाकूर यांनी सुगंधा गुरव यांच्या कथामालेच्या एकनिष्ठ कार्याचा गौरव केला. श्री संजय माने म्हणाले, श्रीमती सुगंधा गुरव यांचा कथामालेमार्फत जो सत्कार झाला त्याचा शिक्षण विभागाचा तालुक्याचा प्रमुख म्हणून मला अभिमान आहे. आपले शैक्षणिक काम आणि सामाजिक कार्य त्यांनी अत्यंत सेवाभावीपणे केलेले आहे, याचाही मला अभिमान आहे. श्री रामचंद्र आंगणे यांनी श्रीमती सुगंधा गुरव यांच्या शैक्षणिक आणि कथामालेच्या कार्याचा आढावा घेऊन त्यांना सेवानिवृत्तीपूर्व शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना श्रीमती सुगंधा गुरव यांनी आपले विचार मांडताना म्हणाल्या, मी विद्यार्थी दशेपासून शिक्षक होईपर्यंत आणि आता अकरा वर्षे केंद्रप्रमुख म्हणून कार्यरत असेपर्यंत कथामालेशी एकनिष्ठ राहिले. आदरणीय ठाकूर गुरुजींचे मार्गदर्शन मला केवळ कथामालेपुरतेच नाही तर माझ्या अखंड सेवेमध्ये लाभले. म्हणूनच मी शैक्षणिक आणि कौटुंबिक जीवनात यशस्वी कार्य करू शकले.
या कार्यक्रमासाठी श्री सदानंद कांबळी, प्रकाश पेडणेकर, माधव गावकर व नीलाक्षी गावकर, सुरेंद्र सकपाळ, श्रीमती वैजयंती करंदीकर तसेच तात्या भिसळे, लक्ष्मण आचरेकर, सुरेश गावकर, रवींद्र मुणगेकर, मनाली फाटक, श्रुती गोगटे, उज्ज्वला महाजन, पांडुरंग कोचरेकर, रश्मी आंगणे, रामचंद्र कुबल व साक्षी कुबल, विजय व विशाखा चौकेकर, अमृता मांजरेकर, संजय व सायली परब, परशुराम गुरव, कामिनी ढेकणे, चंद्रकांत माने, अरुण आडे, रामकृष्ण रेवडेकर, भावना मुणगेकर, नवनाथ व स्वाती भोळे, गुरुनाथ व तेजल ताम्हणकर, नितीन व श्रावणी प्रभू, मृणालिनी आचरेकर, प्रतिभा मयेकर आणि बहुसंख्य कथामाला कार्यकर्ते आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन श्री नवनाथ भोळे यांनी केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.